हातकणंगले मतदारसंघात कमळ चिन्हावर लढणारा स्थानिक आणि मूळ भाजपमधीलच उमेदवार द्यावेत अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली. भाजपमधील कार्यकर्त्यांना उमेदवारी दिली नाही तर वेगळा विचार करू असा स्पष्ट इशारा भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी हातकणंगले इथं झालेल्या मेळाव्यात दिला. हातकणंगले इथं भाजपच्या पंचायत राज समिती आणि ग्रामविकास विभागाच्या वतीनं नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार कार्यक्रम आणि कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी केंद्रीय खत आणि रसायन मंत्रालयाचे संचालक डॉक्टर संजय पाटील होते. पंचायत राज समिती आणि ग्रामविकास विभागाच्या Kolhapur पूर्व जिल्हाध्यक्षपदी दीपक रानमाळे यांची निवड झाली. त्याप्रसंगी विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. यावेळी हातकणंगले, शिरोळ, शाहूवाडी, panhala तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. हातकणंगले तालुक्यातील निष्ठावंत कार्यकर्त्यांवर अन्याय होत असल्याचं काही कार्यकर्त्यांनी सांगून मुठभर लोकांनी पक्षच ताब्यात घेतल्यानं पक्षाची अवस्था बिकट बनत असल्याचं सांगितलं. सत्ता काळात बाहेरच्या लोकांनी पक्ष बळकावला असून त्यांच्यापासून पक्षाला धोका असल्याचं पंचायत राजचे तालुका अध्यक्ष सतीश पाटील यांनी नमूद केलं. इतर तालुक्यातील उमेदवार असेल आणि कमळ चिन्हावर लढणारा नसेल तर वेगळा विचार करण्याचा इशारा सयाजी पाटील यांनी दिला. आयात केलेल्या नेत्यांमुळे मूळच्या कार्यकर्त्यांना किंमत राहिली नाही असं सांगून कोणत्याही निवडणुकीत उमेदवारी देताना मूळ भाजप कार्यकर्त्यांचा अग्रक्रमानं विचार करावा, अन्यथा बंडखोरी निश्चित असल्याचं उपाध्यक्ष पुंडलिक बिरंजे यांनी सांगितलं. मेजर सुनील पाटील, दीपक ढाले, विनोद खिलारे, सुरेश पाटील, जिनेंद्र देसाई, पद्माकर कांबळे, राजाराम माने यांनी मनोगतं व्यक्त केली. जिल्हाध्यक्षपदाच्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करू असं दीपक रानमाळे यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय होऊ देणार नाही, सर्वांनी एकत्र येऊन पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडे दाद मागावी यासाठी आपण पुढाकार घेऊ असं डॉक्टर संजय पाटील यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमाला निशिकांत रानमाळे, उत्तम पाटील, परशुराम चव्हाण, शशिकांत खोत, यशवंत पाटील, पंकज बुड्ढे, पंकज चौगुले, शिवाजी सादळे, संदीप पोर्लेकर, दिलीप शिरोळे, अनिल पाटील, विश्वास पाटील यांच्यासह अन्य पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.